आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. प्रगती विद्यामंदिर बेवनूर येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती व बालिका दिन उत्साहात साजरा. जत तालुक्यातील बेवनूर येथील महाराणी अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्था, सांगली संचलित प्रगती विद्यामंदिर येथे दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका ज्ञानज्योती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांनी भूषवले. यावेळी संस्थेचे संचालक माननीय श्री रवींद्रनाथ शेंडगे सर, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. हे पूजन कुमारी वेदिका नाईक या विद्यार्थिनीच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर शिक्षक व काही विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे केली. यावेळी सहशिक्षक श्री आबासाहेब वनमाने सर व ज्येष्ठ शिक्षक श्री तानाजी शिंदे सर यांनी मार्गदर्शनपर भाषणे करत सावित्रीबाईच्या शैक्षणिक क्रांतीचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले मी सावित्रीबाई फुले बोलते ही नाट्यछटा, जी कुमारी वेदिका नाईक हिने अत्यंत प्रभावीपणे सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. अध्यक्षीय मनोगतात मुख्याध्यापक श्री गोपाल कांबळे सर यांनी बालिकांच्या शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. सदर कार्यक्रमाचे नियोजन, प्रास्ताविक व सूत्रसंचालन सौ मीनाक्षी गायकवाड मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सहशिक्षक श्री व्ही. एम. वाघमारे सर यांनी आभार मानले. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा जागर करणारा हा कार्यक्रम उपस्थितांच्या मनात प्रेरणादायी ठसा उमटवून गेला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.